तुम्ही कधी पुण्यात कॅम्प परिसरात गेला आहात का किंवा खडकीमध्ये? तिकडे गेल्यावर आपल्या लक्षात येते की आजूबाजूला सगळीकडे लष्कराच्या, सैन्याच्या मोठ्या मोठ्या जागा आहेत. बोर्ड्स आहेत, रस्ते आहेत, इमारती आहेत. अगदी Golibar Maidan सुद्धा शहराच्या मध्यभागी असलेल्या या प्राईम लोकेशन्स भारतीय लष्कराच्या ताब्यात असण्यामागचे एक मोठं आणि रंजक इतिहास आहे. अठराशे अठरामध्ये पेशव्यांच्या पराभवानंतर इंग्रजांनी पुण्याला एक महत्त्वाचे लष्करी तळ का बनवले? Southern Command हेडक्वार्टर्स ची स्थापना कशी झाली आणि आजही या जागांचे स्ट्रॅटेजिक महत्त्व कायम आहे, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला पुण्याबद्दल, मराठा इतिहासाबद्दल आणि भारतीय लष्कराच्या वारसाबद्दल जाणून घ्यायचे असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. गोष्ट सुरू होते अठराशे अठरा पासून. तेव्हा पुणे ही मराठा साम्राज्याची, पेशव्यांची राजधानी होती. पण तिसऱ्या मराठा इंग्रज युद्धामध्ये इंग्रजांनी पेशव्यांचा पराभव केला. पुणे शहर इंग्रजांच्या ताब्यात गेलं. इंग्रजांना कळलं होतं की जर भारतावर राज्य करायचं असेल, पुण्यासारख्या मोक्यांच्या शहरावर आपलं नियंत्रण असणं गरजेचं आहे. मुंबई पण जवळ होती, पण दख्खनच्या पठारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुण्याचं हवामान आणि भौगोलिक स्थान त्यांना एकदम सोयीचं वाटलं. म्हणूनच त्यांनी इथे एक मोठं लष्करी तळ उभारलं. अठराशे सतरामध्ये खडकी येथे, नंतर अठराशे एकोणीसमध्ये शहराच्या पूर्वेला त्यांनी तळाची स्थापना केली. आता तळ उभं करायचं म्हणजे जागा लागणारच. त्यासाठी त्यांनी माळी, मुंजोरी, वानवडी आणि घोरपडी यांसारख्या जवळपासच्या गावांची हजारो एकर जमीन ताब्यात घेतली. तिथे त्यांनी युरोपियन आणि भारतीय लष्करासाठी बॅरेक्स, तोफखाना, प्रशिक्षण मैदान उभारली. गंमत म्हणजे फक्त सैनिकांसाठीच नव्हे, तर सैनिकांना लागणाऱ्या सेवांसाठी म्हणजेच दुकाने, लॉन्ड्री, इतर कामांसाठी त्यांनी नागरिकांना इथे राहायला प्रोत्साहन दिलं. त्यामुळे लष्करी तळ आणि नागरिक वसाहत एकत्र वाढत गेली. आजचा एम जी रोड किंवा ईस्ट स्ट्रीट याच वसाहतीचा एक भाग आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, इंग्रज गेले, पण त्यांनी उभारलेली लष्करी पायाभूत सुविधा इथेच राहिली. भारतीय लष्कराने हा वारसा पुढे चालवला. आजही पुण्यातील हे कॅम्प आणि खडकी हे भारतीय लष्कराचं अत्यंत महत्त्वाचं केंद्र आहे. आज पुणे हे भारतीय लष्कराच्या दक्षिण मुख्यालय म्हणजे Southern Command हेडक्वार्टर्स याच ठिकाणी आहेत. या मुख्यालयाअंतर्गत दक्षिण भारतातील अनेक राज्यांची सीमा आणि लष्करी कारभार चालतो. त्यामुळे सुरक्षेच्या आणि रणनीतीच्या दृष्टीने या जागांचं महत्त्व आजही खूप आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही पुण्यातील कॅन्टोन्मेंट परिसरातून जाल तेव्हा लक्षात ठेवा की या प्रत्येक जागेला एक मोठा इतिहास आहे, जो थेट इंग्रज काळापासून चालत आला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.